अशा वेळेला ती व्यवस्था तशापेक्षा चिंता चिंताजनक परिस्थिती निर्माण होऊ नये हा निर्णय घेतला. महिला बचत गटाचा फिरता निधी दुप्पट केला गेला. राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या नावाने नारी शक्ती अभियान त्या ठिकाणी राबवलं जात आहे. आणि मला विश्वास आहे की भारत सरकारच्या बाई असंख्य योजना आहेत. तुम्ही क्लस्टर योजना या ठिकाणी सांगितलं. एम एस सी बी अंतर्गत महिलांच्यासाठी पन्नास लाख रुपये कर्जाची कमाल मर्यादा आहे, पस्तीस टक्के त्याच्यातली सबसिडी आहे. ज्या दिवशी पन्नास लाख रुपये जमा होतील, साडेसतरा लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. अशा अनेक योजना साकार करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करायचं आहे. या सुखद अशा या वातावरणामध्ये मी आज आपल्याला आश्वस्त योग्य जातात. लोकसभेमध्ये अठराव्या लोकसभेमध्ये तुमच्या आशीर्वादातून निवडून गेल्यानंतर पुढच्या तीन चार महिन्यामध्ये सागरी महामार्गाची कल्पना आपल्याला पूर्ण स्वरूपामध्ये न्यायचीच आहे, पण सदुसष्ट टीएमसी पाणी वाहून जाणार आहे. ते आरोग्याचं स्वप्न गेले अनेक वर्ष रामदासभाई बघत आले. भारत सरकारकडे त्याच्यासाठी लागणारा निधी आणि अजितदादांच्या प्रस्तावावरती जेव्हा तुम्हाला अभिप्रेत असते त्यावेळेला तरी देण्याचं काम आज सुनील तटकरे प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी करेल, एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. बार्टी शिपयार्डचा कारखाना बंद झाला, रोजगार बंद झाला, त्याच्यातून सुद्धा अधिक कशा म्हणजे रोजगार आपल्याला निर्माण करता येतील हे काम पुढच्या कालावधीमध्ये अबाधितपणे केलं जाईल. एकच विनंती करतो की सात तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा. आता पण आपण धनुष्यावरती बटन दाबत आला. यावेळेला लोकसभेला घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला निवडणूक होईल त्याला आम्हाला धनुष्य हातात घ्यायचे. पापात पाप नाही, हिशोबात खोट नाही. जेवढं मताधिक्य आता त्याच्यापेक्षा जास्ती मताधिक्य त्यावेळेस आहे. त्याच्यात आहे तुम्ही फिरायचं नाही, पुढे हा फिरणार बस. सामाजिक जबाबदारी आहे, कर्तव्य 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 आहे, मेहरबानी म्हणून नाही. त्या पद्धतीने आज हा सगळा मतदारसंघ दोन निवडणुकीत मी अनुभवलं. एकदा साडेसतराचा पिछाडीवर, साडेसोळा यांच्यामुळे, आता त्याच्या दुप्पट मताधिक्य यांच्यामुळे. कुठे याचा अर्थ असा आहे की आपल्याला विकास हवा. काल कालपर्यंत आपण वैचारिक आपण एकमेकाशी मतभेद जरूर झाले, पण व्यक्तिगत मतभेद कधी नाही. समाजाच्या व्यापक हितासाठी त्याला आपण सर्वजण एकत्र येत असतो, राष्ट्र हितासाठी येत असतो, राज्याच्या व्यापक हितासाठी येत असतो, बहुजनांच्या कल्याणासाठी ज्यावेळेला येत असतो त्यावेळेला सर्वांचं पाठबळ आपल्या पाठीमागे उभं राहील असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. यावेळेला उमेदवार मी राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावरती आहे, मापकरी आहे, पण निवडून गेल्यानंतर महायुतीचा खासदार म्हणून तुम्हाला अभिप्रेत असलेली सेवा देण्याचं काम तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला या ठिकाणी शपथ घेऊन सांगतोय. हा सुनील तटकरे प्रामाणिकपणे करेल असा शब्द या ठिकाणी देतो. आणि प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आला, उत्स्फूर्तता होती. सभा लाईव्ह कशी असावी, लाईव्ह याचा अर्थ जिवंत. समोरचा बसलेला माणूस प्रत्येक बंदी भगिनी बोलका चेहरा आहे. सगळ्या सभा सकाळपासूनच्या इतक्या बोलक्या झाल्या की आता पुन्हा काही लोकांना सांगण्याची आवश्यकता असणार. भाई ठरवलं आता जनतेने, तुम्ही जो विश्वास दिला ते आता निर्णायक पैसा प्रत्येकाच्या मनामध्ये ठरवलेला आहे. फक्त पुढचे सात आठ दिवस काही बाबींच्या वरती लक्ष केंद्रित करून आपण सतर्क राहावं एवढी विनंती करतो. आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तटकरे साहेब. यानंतर कोकणचा बुलंद आवाज, शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन. आता ज्यांनी कमी वेळेमध्ये अत्यंत अभ्यासू असं भाषण केलं, ज्यांना अनेक वर्षापासून मी विधिमंडळामध्ये अतिशय जवळनं पाहिलं, त्यांचा अभ्यास पाहिला, अनेक मंत्रिपद त्यांनी भूषवली, अनेक मंत्रिपदाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राला न्याय देण्याचं काम ज्या माणसाने केलं ते आपल्या सगळ्यांचे लाडके आजचे उमेदवार उद्याचे खासदार आदरणीय तटकरे साहेब, सन्मान्य तुमच्या सगळ्यांच्या गळ्यातले ताईत, कमी वेळेमध्ये मी पण दादा तुझ्या वेळेला तुझ्याच वयात असताना आमदार झाला असेल ना उदयजी? हो बघा ते मी पण आमदार झालो तेव्हा माझं वय एवढंच होतं, थोडं जास्त असेल नाही नाही दळवी म्हणतात मग जास्त असेल. वेळवीचे दळवी म्हटले म्हणजे शिक्कामोर्तब झालं, बस ठीक आहे. पण कमी वयामध्ये एसी मध्ये वाढलेला मुलगा ग्रामीण भागात टिकेल की नाही, उन्हातान्हात थांबेल की नाही, गावोगावी वाडोवाडी जाईल की नाही, मला वाटलं दोन पाच महिने जाईल आणि मग कंटाळून दळवीला पण असं वाटलं होतं. त्यांच्या मनातलं मी बोललो बघा, ते पण असले. दळवी पण असं वाटलं होतं, दळवी साहेब मलाही असं वाटलं होतं की आज पिकनिक करून वापस येईल मुंबईला. कुठला शेवटी तो वाघाचा बच्चा आहे, तो थांबतो काय आता?
अरे माशाच्या पिल्लाला पोहायला शिकायला लागत नाही. त्यांनी दाखवून दिलं, मी रामदास कदमचा मुलगा आहे, पळून जाणाऱ्यापैकी नाही. आणि असं कामाला त्यांनी सुरुवात केली. उदय खांडके साहेब अशी कामाला सुरुवात केली, विधानसभेमध्ये भाषणाला अशी सुरुवात केली की लोक म्हणायला लागले, बाप सवाय बेटा. रामदास कदमपेक्षा दोन पावलं बेटा पुढे गेला. रामदास भाई तुम्ही मागे पडला, पण आनंद आहे ते तुमच्या आमदार योगेशदादा कदम. माझे जीवाभावाचे जीवाभावाचे वेळवीचे दळवी, वेळवीचे दळवी जीवाभावाचे कसं झालं, मी मगाशी एक खुलासा केला तिथे, माझ्याकडे वेळ कमी आहे कारण आपल्याला हरणे सभा आहे, दहाच्या सभा आटवायची आहे. मगाशी खुला केला खुलासा केला. काय झालंय, माझी पत्नी आहे ती पण दळव्यांची, तुला माहित असेल, तुला निकाल माहिती आहे. माझी पत्नी पण दळव्यांची आहे सोयलीच्या, आणि माझी आई पण दळव्यांचीच आहे पालवणीच्या. बाळाराम दळव्यांची छोटी बहीण ती माझी आई, आणि माझ्या सगळं दळवीच ना. आता हा माणूस माझ्या अंगावर येतो उगाच हो. आणि माझा वीक पॉईंट काय, मी त्याला काय बोलू शकत नाही, कारण मला घरी बायको खायला जेवण देणार नाही, माझ्या भावाला काय बोलायचं नाही, त्याचा गैरफायदा हा माणूस इतके दूर दिसतोय. ठीक आहे बाबा, काय बोला ते बोल.
तुम्हाला पहिल्या विमानात मी बसवलं ते सांगा.
अरे बाबा माझ्या राजा लाडक्या, आता अंग सोड ना तू, जाऊ दे ना. आणि म्हणून हे वेळवेचे दळवी माझा लढाऊ उदय खांडके एका वेळेला प्रचंड काम केलं, प्रचंड काम केलं, दिवस रात्र काम केलं, रक्ताच्या उलट्या झाल्या होईपर्यंत त्यांनी सगळं सहन केलंय. मी आता तटकरे साहेबांच्या काळामध्ये बोललो, ओळख दिली, माझी जिल्हा परिषद अध्यक्ष. आणि मी आल्यानंतर माईक ज्यावेळेला उदय खांडकेला पाहिलं तर मी तटकरेंना म्हटलं, तुमचा आता विजय शंभर पटीनं नक्की, जर उद्या नाही सांगितलं तुम्ही तर काही अडचण नाही आपल्याला. आता सगळ्यांची नावं घेत नाही. मुजीबजी तुम्ही भाषण केलं काय, तुम्ही आमच्या आधी येऊन ते बोललं पाहिजे, या भागात तुमचा भाग आहे, तुम्ही का बोलत नाही मला कळत नाही. नाही आवाज आवाज काय नाही, माझा पण आवाज गेला ना. दलितांच्या वती बोलता बोलता बोलून बोलून माझा आवाज गेला.
पण तुम्ही बोलायला पाहिजे, तुम्ही या भागात तुमच्या भागात लोकांसमोर आलं पाहिजे. माझ्या सगळ्या बांधवांना भगिनींना साष्टांग दंडवत, विशेषतः इतक्या मोठ्या संख्येने पण आलात, जमलात, आपल्या सगळ्यांना सॅल्यूट, लाख लाख धन्यवाद, खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. तटकरे साहेब, एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो, वीस वर्ष या भागात मी प्रतिनिधित्व केलंय, इथला आमदार म्हणून काम केलंय. या भागात काही नव्हतं. मी नव्वद सालामध्ये आलो त्यावेळेला डिपकोन आलो होतो. जुने आमचे डॉक्टर आहेत माझ्यासोबत होते, समोरचे टायमध्ये. मी हळू दादा सांगितलं, हा माणूस माझा आहे, हा सगळ्यांना तेवढा इंजेक्शन द्यायचा डॉक्टर, कोण चुकला की आज पण जायचं आहे, चांगला आहे. ही मंडळी सगळी माझ्यासोबत होती. तटकरे साहेब, मी डिपकोन आलो, डिपकोन नाही इथं या भागामध्ये कुठलाही रस्ता नव्हता, पाणी नाही, साकव नाही, पूल नाही, वीज नाही. हा संबंध अंधकारमय असा भाग होता. त्या नवीन त्या मुली आहेत ना, त्यांना कल्पना नाही याची. इथं नातवाला बघायला देखील मुंबईतला माणूस मे महिन्यामध्ये येत नव्हता, पाणी नाही, इथं इथं काही नव्हतं या भागामध्ये. आणि आज देखील मला माझ्या आप्पा गुडगेकरांची आठवण येते. आज देखील दादा नव्वदला मी आप्पा गुडगेकर नसते तर रामदास कदम आमदार आपण नसते. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. आता हे म्हणतात ना समाज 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 समाज, माझ्या आप्पा गुडगेकरांची थोडीशी आठवण ठेवा. त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये तुबा कदम होते कुणबी समाजाचे, माझ्या विरोधामध्ये कुणबी समाजाचे तुबा कदम आमदार होते. त्या आमदारांना पाडून माझ्या आप्पा गुडगेकरांनी रामदास कदमला आमदार केला, रामदास कदमला आमदार केला. आप्पा गुडगेकरांनी जात पाहिली नाही हो, कोण कुणबी आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, वातीचा आहे, मातीचा आहे, नाही पाहिला होत्या, नाही पाहिलं. हे आताच चाललंय सगळं. अहो समाजाने एकदा निवडून दिलं, दोनदा निवडून दिलं, तीनदा निवडून दिलं, पाच वेळा निवडून दिलं, सात वेळा निवडून दिलं, आठ वेळा निवडून दिलं. अरे तू समाजासाठी काय केलं सांग ना, बोल ना बाबा. तीन वेळा मी मंत्री झालो, अरे सांग ना समाजासाठी काय केलं ते. तुला समाजाने दिलं ना संधी प्रत्येक वेळेला. या समाजाला फक्त तू पिळून घेतलीस, मतं घेतलीस. सामाजिक बांधिलकी म्हणून ब्लॅक, भावनात्मक ब्लॅकमेल ज्याला म्हणतात. आज देखील काही लोकांना फोन येतात गीते साहेबांचे, आज देखील फोन येत आहेत. माझ्या बाबांना हात जोडून विनंती आहे, बळी पडू नका, आता भावनेला बळी पडू नका. कोणी रामदास कदम नसता तर आज मी तर गाडी नसतो आलो. विकास तुम्हाला बघायला मिळाला नसता, विकास तुम्हाला बघायला मिळाला नसता. आणि मी पहिल्या विकासाचं काम करतोय साहेब, माझा बत्तीस गाव टार्गेट ठेवला, मग खेड तालुका, मग खेड ठेवला.
भगवंत साक्षीदार आहे बघ. या बत्तीस गाव हे माझं दैवत आहे. आणि तटकरे साहेब, तुम्ही अनेक वेळा निवडून आलात महाराष्ट्रातले आमदार. हे बाबा, मला वाटतं दळवी साहेब आले काय, ते मोगलांच्या घोड्यांना संताजी पुन्हा दिसायचे ना पाण्यामध्ये, तसं मला आता दळवी पाण्यामध्ये दिसायला लागले. या ठिकाणी घरी जाऊन बायकोला सांगतो मी आता यांचं नाव. आणि म्हणून बांधवानो, या भागात काही नव्हतं ना, मी मराठा समाज आहे ना, विकास केला ना. माझ्या आधी कुणबी समाजाचे आमदार होते दहा वर्ष, मग त्यांनी हा विकास का केला नाही असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुमच्याकडे कोणाकडे नाही, कोणाकडे नाही. समाज म्हणून विकास होत नाही बांधवांनो. विकास झाला फक्त गीते साहेबांचा विकास झाला. आज गीते साहेबांच्या सोबत कोण आहेत? तुम्ही समजा त्यांच्याकडे खासदार फंड मागायला गेलात तर बाजूला कोण असतात? एक जोशी नावाचा पी आहे, जोशी. कोणाला माहिती आहे कोण गेलं त्यांच्याकडे? तू गेलीस का? तुम्ही जाऊन नाही गेलात. तुमच्यापैकी गीते साहेबांकडे कोण गेलाय? गेला असाल पण हात वरती करत नाही मुद्दाम, मला माहिती आहे, मला माहिती आहे. त्यांच्यासोबत आहे का जोशी, दोन कदम, एक दळवी, एक संग्राम शिंदे आणि एक तो चिपळूणचा भागवत ब्राह्मण. हे पाच सहा लोक त्यांच्या भोवती सगळे आहेत. कुणबी एक पण नाही सोबत आहे त्यांच्या, एक पण नाही. फक्त मत मत मागायला खूप किती वेळा, एकदा दोनदा अर्धा, किती वेळा. माझ्या सगळ्या बांधवांना विनंती करण्यासाठी मी आलोय. दळवी साहेब मला कल्पना आहे, तेही पाच वेळा निवडून आले. तटकरे साहेब महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये अनेक आमदार निवडून आले. रामदास कदमला जे प्रेम या माझ्या सगळ्या सगळ्या माझ्या माझ्या माता भगिनी दिलाय, असं प्रेम महाराष्ट्रामध्ये कुठे नेत्याला मिळालं नाही. यावरून मी मुद्दा कुठे सांगतोय, प्रचंड प्रेम माझं. आज मला आठवण झाली, मी ज्यावेळेला यायचो ना त्यावेळेला प्रत्येक गावाच्या वाडीच्या त्या रस्त्याच्या नाक्यावरती माझ्या भगिनी आणि सगळे माझे बांधव हे दोनशे दोनशे पाचशे पाचशे लोक उभे असायचे प्रत्येक गावाच्या वेशीवर. रामदास भाई गेले. हे वास्तव आहे, जबाबदारीने बोलतोय. येतोय नुसतं माहिती पडलं तर माझा सगळा कुणबी बांधव हा रस्त्यावरती उतरायचा, रामदास कदमाचं स्वागत करण्याचा. प्रत्येक गावाच्या वेशीवरती असायचा, गावागावात. इतकं प्रचंड मला प्रेम दिलंय. भगव्या साड्या असायच्या वाडीवाडीमधून महिलांच्या. ते हसल्या म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं मला कळलं, मला कळलं तुम्हाला काय म्हणायचं दादा, समजलं का? बस याच्या सर्व संपली घ्या, आता नको.
ह्यांना काय नको बाकी, आणि त्या कार्यक्रमाला फक्त घालतात सगळ्या, बरोबर आहे ना? सगळ्या भगव्या साड्यामध्ये यायच्या. मुंबई मंडळ त्यांचं, तटकरे साहेब मुंबई मंडळ यायचं सगळ्यांना, सगळ्यांना. काय काय थोडे खूप कधी कधी मी पण थोडे हे सगळं एक मत, हे सगळं एक मत. आणि म्हणून मी आपल्याला एकच गोष्ट सांगायला बांधवांनो, या वेळेला चाललंय मुस्लिम समाजाची माती भडकवायची, अतिशय वाईट मेसेज पाठवायचे, मुस्लिम समाजामध्ये प्रचंड गैरसमज पसरवायचे आणि मुस्लिम समाजाची मतं घेऊन आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. बांधवांना कटकारस्थान आहे, पण मुस्लिम बांधव असतील तुम्हाला मी मुद्दाम सांगतोय. ह्या माझ्या ओणी, भाटी, नवसे, साईनगर, विठ्ठलवाडी, दाभीळ, पांगावी, तिकडे काय होतं? काय नव्हतं ना. हे सगळे खाली करण्याचे रस्ते पण मीच बनवले. काय नव्हतं. उदय खानचे साक्षीदार आहेत, साक्षीदार आहेत. तर साहेब काही नव्हतं इकडे. तो मुस्लिम समाज आज आहे कुठं माझा? मला प्रश्न पडतोय. तुम्ही एकदा सगळी मंडळी दादा प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जा आणि आवश्यकता असेल तर मला बोलवा, मी मी पण माझा पंधरा वर्षाचा मुस्लिम बांधव जो माझ्यासोबत होता तो पुन्हा माझ्यासोबत मला सगळा बांधव दिसला पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपली बांधिलकी सगळ्यांची विकासाची आहे. खेड तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगली मी थांबवल्या. खेडमध्ये पहिल्यांदा मुस्लिम समाजाचा सभापती आमचा सिकंदर देसाई कुठे आलाय का आता? नाही, मी बसवलाय. खेड तालुक्यामध्ये पहिला कुणबी समाजाचा जिल्हा परिषद अध्यक्ष शंकर कांगणे मी बसवलाय. खेड तालुक्यामध्ये पहिला मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष रामदास कदम मी बसवलाय. खेड तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा रामदास कदम मी बसवलाय. रामदास कदम बसवलाय. कोण जातीवादी? आम्ही जातीवादी आहोत. कसलं संविधान दिन? होय, संविधान दिन हे देशाच्या पंतप्रधान यांनी दोन हजार पंधरा पासून चालू केलंय. काँग्रेस इतक्या वर्ष झोपली होती का? काय केलं काँग्रेसने? अरे बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकर सांगायचे काँग्रेस हे जळतं घर आहे, या घरामध्ये कोण जाऊ नका, नका जाऊ. आमचा वेळा उद्धव ठाकरे त्याला कुठं कळलंय? तो शरद पवार नादाला लागला आणि बाळासाहेबांना सोडून दिलं, आपल्या बाबाला सोडून दिलं. हा उद्धव ठाकरे बाबासाहेबांना जर ऐकलं नाही आणि तो त्याच्या वडिलांचं पण ऐकलं नाही. बाबासाहेब म्हणत होते काँग्रेस जळतं घर आहे आणि शिवसेना प्रमुख सांगत होते की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. त्या बाळासाहेबांचा मुलगा काँग्रेसमध्ये जाऊन सोनिया गांधीचा पाय चाटतोय, याचं दुःख होत आहे.
अनेक लोक आम्ही का गेलो का गेलो का गेलो, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांना सोडणार नाही, आम्ही बाळासाहेबांना सोडणार नाही. मरेपर्यंत शिवसेना प्रमुखांचा शिपाई, कडवट शिपाई, भगव्या झेंड्याचा शिपाई, मरेपर्यंत भगवा झेंडा खांद्यावर घेऊनच जाणार. मरेपर्यंत भगव्या झेंड्याची बेमानी रामदास कदम कदापि करणार नाही, हे सांगायचं तुम्हाला मी आलोय. गद्दार आम्ही नाही, आपल्या बापासोबत गद्दारी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. आपल्या वडिलांसोबत विचारायची बेमानी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे बांधवांनो, ते वास्तव्य आहे. आणि म्हणून संविधान दिन हे पंतप्रधानांनी चालू केलेलं आहे. पंतप्रधानांनी जाहीरपणे सांगितलंय की जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आम्ही कदापि बदलणार नाही. तरी पण तेच चाललंय, तेच चाललंय. खोटं बोल पण गटून बोल, आपली राजकीय पोळी भाजून घे. हा एकच मी काय करणार, उद्धव ठाकरे अतिशय खोटा माणूस आहे. खोके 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 खोके, गद्दार गद्दार ऐकून घेतलं घेतलं आणि एकदा सांगितलं उद्धव ठाकरेला, उद्धव ठाकरे एका आमदारांनी खोके घेतले असं सिद्ध करून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही जर सिद्ध केलास तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला ये. मग गप बसला, मग गप बसला. किती बदनामी केली या आमदारांची, किती बदनामी केली. अनेक गोष्टी आहेत, कधी येईन सांगायचं तुम्हाला मी. यांनी गेटआउट कसं केलं, पंचवीस सत्तावीस आमदार यांनी कसे पाठवले, मी सांगेन तुम्हाला सगळ्यांना बाबा. आता आपल्याला एकच काम करून घ्यायचं आहे, आपला विकास करून घ्यायचा आहे. गीते साहेबांनी काही केलं नाही. तुम्हाला मी सांगतो, पाऊस पडल्यानंतर अलबी उगवतात ना, अलबी अलबी खाल्लेत कुणी? तुम्ही मुंबईच्याच वाटतं, तुम्हाला माहित नाही अलबी. हा, हे मुंबईवाल्या बघितलं, पकडली त्याला. आमच्या गावच्या बघितलं माहिती का ना, अलबी सफाई असतात ना, ती कधी उगवतात? पाऊस आला की अलबी उगवतात. मग आनंद दिसला की लोकसभा येते, होय की नाही? आनंद गीते दिसले की समजा ती निवडणूक आली, निवडणूक आली. पाच वर्ष कोणत्या सुखाला नाही, दुखाला नाही, मातीला नाही, समाज नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. एक गुहागरची व्यक्ती सांगली होती, रामदास भाई म्हणजे प्रचंड अख्खं आयुष्य माझं ठेवून घेतलं, अख्खं आयुष्य घेतलं, तन मन धन लावण्याचं काम केलं. माझा मुलगा आजारी झाला, कॅन्सर झाला. मी या माणसाकडे गेलो, पाणी तर लांबच नाही, पाणी नाहीच, पर्यंत तीन तास बाहेर बसला मला. मी सांगितलं, गीते साहेब डोळ्यातलं पाणी आणून सांगितलं, मला मदत करा यावेळी. त्याला सांगितलं, इथं मी काय बँक उघडून ठेवली नाही, माझ्याकडे पैसा नाही, मी धर्मादायी काम काम करीत, मी जीवाभावाचा कार्यकर्ता असतो, गुहागरचा. उद्या सगळे येणार आहे, सांगणार सगळे. आणि मग माझ्याकडे तो माणूस आला की रामदासभाई, उभ्या आयुष्यामध्ये या माणसाची पाळी पुन्हा कधी चढणार नाही, बेमान माणूस आहे. मी पण त्या समाजाचा होतो, माझ्या समाजाचा होतो, माझ्या समाजाचा माणूस म्हणून गेले तीस वर्ष त्याच्यासाठी रात्रंदिवस काम केलं. आणि जरी त्यांनी दोन हजार दिले असते ना, एक हजार दिले असते ना, मला समाधान वाटलं असतं की माझ्या माणसानं मला हजार रुपये तरी दिले. काही नाही, इतका नालायक माणूस आहे हा, कोणाचाच नाही, समाजाचा नाहीच नाही. पण आदल्या वेळेला कोण जर त्याच्या दाराशी गेला ना, काही नाही, काही नाही. लक्षात घ्या, आपण भावनेनं जाऊ नका. तुम्ही कधी गेलात नाही, जाणार नाही, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे. मगाशी कोणतरी इथे एक जण बोलला, दळवी साहेब बोलले की हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. तुम्ही कोणते बोलला, तुम्ही कोणते बोललात? हा नाही, ते तुम्ही चुकीचं बोललात, शंभर टक्के चुकीचं. हा अगरवांगिनीचा विभाग सभा हा माझा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि भविष्यात देखील राहणार आहे. हे मुद्दा मी आपल्या सगळ्यांना सांगतो, होता नाही, आहे आणि उद्या देखील राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कमळाचा फुल इथं लावून आलात म्हणजे आमचा बालेकिल्ला गेला काय, असं वाटलं का तुम्हाला? नाही नाही, ऐका हो, हो साहेब, मला माहिती आहे, हो मला माहिती आहे, तुम्ही मासे खात नाही मला माहिती आहे, आणि ते मासे किती खातात ते पण मला माहिती आहे. तर माझ्या लोकांना सांगता तुम्ही होता म्हणून बालेकिल्ला आहे म्हणून सांगा ना, आहे म्हणून सांगा ना. हा मग चुकीचं बोललं की नाही? आप-, आपली मूर्ती आहे शेवटी, आपली भावकी आहे, आपली घरचं आहे तुम्हाला. अहो आम्ही किती भांडलो ना तर शेवटी एकत्रच आम्ही दोघे. दहा वर्षांनी आणखी भेटलो तर पण आम्ही एकच जीवा भावाचेच असणार आम्ही. असं असं काय ते. त्या माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, उद्याची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या अस्मितेची आहे. एकच निर्णय मी सांगितलाय तटकरे साहेबांना, कोयनेचा सदुसष्ट टीएमसी पाणी माझ्या कोकणाच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं पाणी आलं पाहिजे, उद्याच्या पाच वर्षाच्या आत आलं पाहिजे. तरच पाच वर्षानंतर घड्याळ असेल, आता मग शेवटची तारीख फक्त सात तारीख बरं, मग पुन्हा नाही, बिलकुल नाही, बरोबर आहे की नाही? यस,
अरे अशी पाळी येऊनच देणार नाही.
बस. अरे याला मर्द म्हणतात. आणि दुसरी गोष्ट सांगितलं मी की माझ्या कोकणातला जो माणूस पोटासाठी, भाकरीसाठी, चाकरीसाठी, नोकरीसाठी जो ठाण्यात, पुण्यात, मुंबईत किंवा इतर ठिकाणी जातो तो थांबला पाहिजे. मला या माझ्या भागामध्ये लघु उद्योग उद्योग आले पाहिजेत. तटकरे साहेब तुम्ही तर मंत्री होणार आहात, पण ते गीतेसारख्यासाठी तुम्ही होणार नाही, मला माहिती आहे. अहो, गीतेच्या ठिकाणी तुम्ही असतात ना तीन वेळा मंत्री, ते कोकणातला एकही मुलगा बेरोजगार झाला नसता, मला पूर्ण विश्वास आहे. एक मुलगा बेरोजगार झाला नसता. इथं तुम्ही उद्योग आणले असते, तुम्ही बेरोजगार मुलांच्या हाताला काम दिले असते, तुम्ही लघु उद्योग आणले असते, पण ते काम जे गीतेनी पस्तीस वर्षात केलं नाही, मला विश्वास आहे सुनील तटकरे साहेब पाच वर्षामध्ये केल्याशिवाय जाणार नाही, मी पूर्ण विश्वास आहे. आणखी आपल्याला हवे काय? आमच्या मुलाबाळांच्या हाताला काम हवे. दळवीचं देखील स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. दळवी साहेब माझे म्हणणं हेच आहे. अरे भाई, आज कोका कोका कोल्यासारखा पाच हजार हजार कोटीचा कारखाना मी आणला. कोका कोल्यासारखा पाच हजार कोटीचा कारखाना मी आणला म्हणजे योगेशदादांनी आणला. दिवस रात्र प्रयत्न केले, शिंदे साहेबांची पाठ सोडली नाही, उद्योग मंत्र्यांची पाठ सोडली नाही. आणि मला असं वाटतंय की पंचेचाळीस दिवसामध्ये पंच्याहत्तर एकर जागा परवानगी शिवाय सह सगळं आमच्या उद्योग मंत्र्यांनी करून दिलं, उदय सामंत. साधी गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही. तिकडे आठ हजार लोक कामाला लागतील, तरी साहेब सहा हजार ट्रक लागतील, सहा हजार ट्रक. आणि तेव्हा तुम्हाला मी सांगेन, जरी छातावर तुमच्या कमळ असला तर तुम्हाला सांगेन की कमळ लावून या आणि मुलं घेऊन या, लागतील तुमचे ट्रक तेवढे तर त्या ठिकाणी कोकणामुळे लागेल. दोनशे पाचशे हजार सांगा लावून दिले मी, काय अडचण नाही, काही अडचण नाही. शेवटी पोटासाठी कोण कुठल्या जातीचा आहे, मातीचा आहे, वातीचा आहे, पक्षाचा आहे, अजिबात नाही, बिलकुल नाही. हे बाळासाहेबांचे विचार होते. माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल, उद्याची निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. कालपर्यंत धनुष्यबाणावर तुम्ही बटन दाबलंय, आता आपल्याला बटन दाबायचं आहे घड्याळावरती. तात्पुरता कायमचं नाही, सांगून ठेवतोय. तर ते एकदा पकडलं तर मग ते आता पकडून असं नाही चालणार, बिलकुल चाली असं नाही, सांग तुम्हाला मी. तात्पुरतं ठेवा आणि मग आपण दादाच्या निवडणुकीला काय काय होतं ते बघू. आणि मग आता काय पंचवीस वर्ष तीस वर्ष तुम्ही हलणार नाहीत, म्हातारे होय पण तुम्हाला कोण हलवणार नाही. कमीत कमी मी जिवंत आहे आणि माझा मुलगा जिवंत आहे तोपर्यंत तटकरे नाही तर कोण पाडू शकणार नाही, कोणाची दिसत नाही, कोणाची हिंमत नाही, बिलकुल नाही. कारण मर्द माणूस आहे, कामाचा माणूस आहे, याला सोडायचं नाही, अजिबात सोडायचं नाही. आणि मग मला काय वेळ लागला काय, मी माणसं ओळखतो हो, मी पण गृह खातं चालवलंय, पोलीस खातं मी चालवलंय, असं सुखात तुम्हाला घेऊन फिरत नाही मी. मला पण कळतं कुणाकडनं काम होणार आहे. आता वेळेपणा केला आधी ह्या नालायक माझा आठ आठ वेळा निवडून गेला नाही, त्याला तिकीट मी द्यायला लावली. हा पडलेला नगरसेवक अंधवीचा आणून तिथे, अंधवीचा पडलेला नगरसेवक बाळासाहेब मला म्हणतात, रामदास तुला काय वेळ लागला का रे? तू पडलेला आहे नगरसेवकसाठी. म्हटलं साहेब माझी जबाबदारी ना, तुम्ही मला तिकीट द्या, मी त्याला निवडून आणतो, नाव त्याचं जबाबदारी मी घेतो. आणि पहिल्या दोन निवडणुकीचा तटकरे साहेब सगळा खर्च मी केला, या माझा सगळा खर्च मी केला. कालच्या निवडणुकीमध्ये माझ्या योगेशला पाडण्यासाठी पालघरमधून बाई आणली सुवर्णा पाटील नावाची, तिला सांगितलं तुला कुणबी समाजाची सगळं मतं द्यायला लावतो आणि पाडतो योगेश कदमला. मला काय वाटलं असेल, मला किती दुःख झालं असेल. समोर कोण बोलतोय आणि पाठीमागे आमच्या खंजीर खुपसला जातोय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी या उघडपणे बोलायच्या नाहीत, मला याची कल्पना आहे. अगदी शेवटपर्यंत लांबपर्यंत किती लोक बसले ते अंदाज येत नाही, इतके लांब बसले सगळेजण. जरा फोटो बिटो काढून घ्या. हा फोटो तुम्ही काढून आनंद गीतेला पाठवा, म्हणजे तो तारवा उद्याच्या उद्या सकाळी मुंबईला निघत नाही. बघा तुम्ही, थांबणार नाही तो. त्याला अक्कल असेल तर हा, आणि अक्कल घात करायला गेली असेल तर थांबेल. तर माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, सगळ्या माझ्या माय भगिनींना विनंती आहे, आज तुम्हाला एक शब्द जातो. तटकरे साहेब बोलतात निकाल लागेल कधी? चार जूनला. चार जूनला त्यांचा निकाल लागला की तटकरे साहेब तुमचा पहिला सत्कार या मैदानात झाला पाहिजे. आतापासून तारीख बुक करून ठेवा, चालणार नाही. मगाशी म्हणला तुम्ही योगेश दादा मस्त हवा येते, चांगलं मैदान आहे. मग अशा चांगल्या मैदानामध्ये पहिला सत्कार होतेच ना तुमचा, काय अडचण आहे? काय अडचण आहे? पहिला सत्कार आताच तारीख बुक बुक करून ठेवा तुमचा. आणि तुम्ही ज्या वेळेला मंत्रिपदाची शपथ घ्यायला जाल तेव्हा त्या योगेशला पण सोबत घेऊन जा, फक्त अगदी करून जाऊ काका. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो, तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. एक गोष्ट मलाही आज खटली की इथं अजून पाण्याचा प्रश्न बिकट आहे. दादा एकनाथ शिंदे साहेबांकडे मला घेऊन जा. इथला जो पाण्याचा प्रश्न आहे, जो तुला बंदर हवा आहे, आज आचारसंहिता असल्यामुळे पुढे मी काय बोलणार नाही, पण लवकरच गोड बातमी घेऊन बाप बेटे दोघेही इथं आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर्वांना. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवर येऊन त्या सभेला संबोधित केल्याबद्दल सर्वांचे आभार मानून आजची सभा या ठिकाणी संपते जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.